तर शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. मंडळी दुपार तर झाली आहे, पण वातावरण बघा कसलं एकदम बाप. काल पाऊस जरा आराम घेतला होता, पण आज आहे पाऊस आहे. दाखवतो समोर, हे बघा सगळीकडेच पावसाची तुफान बॅटिंग चालू आहे. इकडे तर पार आता एवढे ढग भरून आलेत, म्हणलं किती पाऊस पडेल काय माहिती. सकाळी नव्हता, आज नशीब दूर वाटताना नव्हता. परवा तर भिजलो तुम्ही, पण आज तर नाही पाऊस. म्हणजे आज नाही भिजलो, पण आता दुपारी भिजतील लोक. मंडळी आज जेवायला इकडे मस्त की समीक्षाने डाळ बनवली आहे आणि हे बघा इथे मासे आणलेत. आज काहीच मच्छी नव्हती मंडळी, कारण सुट्ट्या पण चालू आहेत, बुधवार पण आहे त्यातनं, आणि गावावरनं पण बरीचशी लोकं आली आहेत, त्यामुळे मच्छी संपते लवकर. आणि आता कसं समुद्रात जास्त जात नाही, त्यामुळे मच्छी मला वाटतं ताजी येत नसेल असं वाटतंय. बघू, कारण मच्छीमारांना इशारा दिलाय ना जायचं नाही समुद्रात. हे बघा मंडळी दुपारचे 3 वाजलेत आणि पाऊस बघा कसा पडतो धुवाधार. समोरचं तर काही दिसतच नाही, आता थोडं तरी दिसतंय. आता मंडळी गावची लोक पेरणी करत असतील का काय समजत नाही. पेरत पण कसं वाहून जाईल पेरलेलं सगळं धान्य, एवढा पाऊस पडतोय. आपली तूर बघा कशी आहे, वाकली बिचारी तूर. पाऊस पाऊस भयानकच यायला लागला. आधी मग आम्हाला वाटलं येईल थोडं थोडं थेंब थेंब, परत परवासारखीच सुरुवात केली त्याने. परवाचा 107 वर्षाचा रेकॉर्ड मोडून टाकला होता परवा. आता जर असा पाऊस पडत राहिला तर बिचाऱ्या कामावर नाही येणाऱ्या लोकांचे हाल. हा मग मुंबईकरांचे पावसात हे असेच हाल, पण पाऊस तर पाहिजे, फक्त काय तुंबायला नको एवढंच. तर इकडे पाऊस थांबलेला आहे आणि झालं आहे. आभाळच आहे पण थांबलेलं आहे. आता तरी पाऊस झाला, थांबला आहे. दुपारनंतर थांबला होता पाऊस, कारण समीक्षा शिकवून आली त्यांना, गाडीचं ट्रेनिंग देऊन आली. आता तिचा पण प्रॉब्लेम आहे ॲक्च्युली. ती ज्या ग्राउंडमध्ये शिकवायला जाते ना त्या ग्राउंडमध्ये आता भिजलं ना तर पूर्ण आता हे होऊन जातं, चिखल झालं त्या ग्राउंडमध्ये. आणि चिखलात मग कसं शिकवणार आता? आता बहुतेक तिला बंद करावं लागेल ते. अजून बऱ्याचशा इन्क्वायरी येतात तिच्याजवळ, पण आता काय पावसाचे दिवस आहेत ना, त्यामुळे सगळा इश्यू आहे आता. आपली तुरी बघा. तर चला मंडळी, आता झोपतो, उशीर झाला आहे बराचसा आणि उद्या सकाळी परत उठायचं आपल्याला, दुधाचं काम आहे. तर चला, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. Tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.